आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
घेरडी ते जत या रस्त्यावर डिकसळ हद्दीपर्यंत हा रस्ता पूर्णपणे उखडण्यात आलेला आहे. मागील सात आठ महिन्यापासून या रस्त्याचं काम चालू होतं, मात्र ठेकेदारानं हे काम अर्धवट सोडून दिल्यामुळं या रस्त्याची पूर्णपणे वाट लागल्याचं दिसून येते. ठेकेदाराच्या आडमुठेपणामुळं वाहनधारक व दुचाकी चालकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सांगोला तालुक्यात मागील पंधरा दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसामुळं घेरडी ते डिकसळ हद्दीपर्यंतचा हा रस्ता पूर्णपणे उखडल्याने हा रस्ता धोकादायक बनला आहे. या मार्गावरील एस टी वाहतूक सध्या बंदच करण्यात आली आहे. ही एस टी वाहतूक सध्या भोपशेवाडी डिकसळ या मार्गे पुढं वळवण्यात आली. उखडण्यात आलेल्या या रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडलेत. चिखलाचं तर मोठ्या प्रमाणात साम्राज्य दिसून येते. हा संपूर्ण अकरा किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे खोदल्यामुळं मागील सहा सात महिन्यांपासून येथील लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. त्यातच आता मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळं या रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य दिसून येतं. अगदी दुचाकी वाहन नेणंसुद्धा या रस्त्यावर धोकादायक बनलं आहे. या रस्त्याच्या आजूबाजूवरील गावे आणि वाड्या वस्त्यांवरील लोकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. ठेकेदाराच्या आडमुठेपणाचा फटका या भागातील वाहनधारक तसेच रहिवाशांना बसताना दिसतोय. हा रस्ता तातडीनं पूर्ण करावा अशी मागणी येथील नागरिकांकडून होताना दिसते.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.